प्यार, स्नेह, समर्पण, दुलार, मोहब्बत, सद्भावना, सद्विचार, इन सात रंगों के रहे बौछार. होली लाए आपके जीवन में सप्तरंगी बहार. हॅपी होली. जय श्रीकृष्ण. माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या परिवारास होळी व धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. धुलिवंदनाचा सण हा आला, रंग सारे आज खेळूया चला. सप्तरंगाची उधळण करुनी संस्कृती आपली जपूया चला. धुलिवंदनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. रंगप्रेमाचा, रंगस्नेहाचा, रंग नात्यांचा, रंगबंधाचा, रंग हर्षाचा, रंग उल्हासाचा, रंग नव्या उत्सवाचा साजरा करू होळी संगे. धुलिवंदनाच्या आपणास माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. रंगून जाऊ रंगात आता, रंगून जाऊ रंगात आता, अखंड उठू दे मनी तरंग, अखंड उठू दे मनी तरंग. तोडून सारे बंध सारे, तोडून सारे बंध सारे, असे उधळूया आज हे रंग, असे उधळूया आज हे रंग. मथुरा की खुशबू गोकुळ का हार, मथुरा की खुशबू गोकुळ का हार, वृंदावन की सुगंध बरसाने की फुहार, वृंदावन की सुगंध बरसाने की फुहार, राधा की उम्मीद कान्हा का प्यार, राधा की उम्मीद कान्हा का प्यार, मुबारक हो आपको होली का त्योहार, होली का त्योहार. नमस्कार, प्रतिभा पंडित चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज मी माझ्या कुटुंबासमवेत धुलिवंदनाचा आनंद घेत आहे. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही प्रतिभा पंडित चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करा. धन्यवाद. आणि माझ्यासोबतही तुम्ही रंग खेळण्याचा आनंद घ्या, पण व्हिडिओ पूर्ण पहा.
काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. मी आजच नवा काढिला, किती हौसेने नेसायला. मी आजच नवा काढिला, किती हौसेने नेसायला, किती हौसेने, किती हौसेने, हौसेने नेसायला.
वा वा.
शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, काय करावे ग रंगान भिजला, काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला,
शालू माझा
ग रंगान भिजला. सासू विचारील का मजला, का गेलीस रास क्रीडेला, सासू विचारील का मजला, का गेलीस रास क्रीडेला, का गेलीस, का गेलीस का गेलीस रास क्रीडेला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, काय माझा ग रंगान भिजला, काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला. आता किती छळसी भक्ताला, मग आला आत्मचरणी रंगला, आता किती छळसी भक्ताला, आत्मरंग रंगला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला.
काय करावे
करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला.
आपण व्हिडिओ पूर्ण पाहिला असे गृहीत धरते आणि सर्वांचे आभार व्यक्त करते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.